नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. ईडीने पुन्हा एक शिकार भाजपाच्या जाळ्यात आणून टाकली, अशोक शंकरराव चव्हाण. चव्हाण परिवार हा काँग्रेसी फार मोठा परिवार. वडील दोन वेळा मुख्यमंत्री, गृहमंत्री, संरक्षण मंत्री केंद्रात, मुलगा सुद्धा मुख्यमंत्री. फार कमी जोड्या आहेत देशात जिथे मुलगा आणि वडील मुख्यमंत्री एका राज्याचे होतात. काँग्रेसमध्ये तर फारच कमी असे उदाहरण पाहायला मिळतील. त्यात अशोक चव्हाण होते. शंकरराव चव्हाण फार सिरियस, आत्मसन्मानी, कामसू, म्हणजे अतिशय काम करणारे असे नेता मानले जायचे. अतिशय शिस्तीत आणि कडक, त्यांना हेडमास्टर म्हणायचे. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये जेव्हा त्यांना काँग्रेसनी मुख्यमंत्री बनवलं तेव्हा त्यांच्या मंत्रिमंडळात वसंतदादा पाटील मंत्री होते. वसंतदादा पाटलांचं त्यांचं बिनसलं आणि काँग्रेसमध्ये अक्षरशः दोन फाट झाल्या. आणि पुढे एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये त्यांना मुख्यमंत्री पदावरनं खाली उतरावं लागलं. आणि मग त्यांनी, शंकरराव चव्हाणांनी एक वेगळा पक्ष महाराष्ट्र समाजवादी काँग्रेस ही स्थापना केली. पुढे ते पुलोदमध्ये गेले, कारण वसंतदादांचं सरकार शरद पवारांनी पाडलं आणि पुलोद नंतर तेव्हा पुन्हा काँग्रेसमध्ये आले. तो मरोपर्यंत काँग्रेसमध्ये होते. शंकरराव चव्हाणांनी काँग्रेस सोडून स्वतःचा पक्ष स्थापन केला, कारण त्यांना वाटलं त्यांचा अपमान झाला. पुन्हा ते काँग्रेसमध्ये गेले, कारण त्यांचं काँग्रेसवर प्रेम नव्हतं, तर ते काँग्रेसीच होते आणि मनापासून हृदयापासून काँग्रेसवर प्रेम करायचे. अशोक चव्हाणांचं तसं नाही. काँग्रेसने अशोक चव्हाणला काही दिलं नाही असं नाही, भरपूर दिलं. पण अशोक चव्हाणांना एका गोष्टीसाठी जरूर आपण सॅल्यूट केलं पाहिजे की त्यांनी पक्ष सोडताना कोणालाही जबाबदार धरलं नाही. माझा वैयक्तिक निर्णय आहे म्हणून सांगितलं. पक्षाने माझ्यावर अन्याय केला हे बोललं नाही. पक्षाने हिंदुत्व सोडलं आणि रामाचा विरोध केला असं बोलले नाही. पक्षामध्ये भ्रष्टाचार माजला असं बोलले नाही. पक्षामध्ये नेतृत्व कमजोर आहे असं बोलले नाही. नाना पटोलेंकडनं त्यांना भरपूर त्रास असताना सुद्धा कोणालाही जबाबदार न धरता त्यांनी पार्टी सोडली, कारण त्यांना दोनच पर्याय होते, या तर ते जेलमध्ये जायचे, नाही तर राज्यसभेमध्ये. बहुतेक बीजेपी त्यांना आता पुढे राज्यसभेत पाठवेल आणि त्यांची विधानसभाची जी सीट आहे ती भोकरवाली, भोकर नांदेडमध्ये, ती त्यांच्या मुलीला देण्याचा असा एक डील झालं असं कळलं. कारण आदर्श हाऊसिंग घोटाळ्यामध्ये सीबीआय आणि ईडी या दोघांच्याही केसेस त्यांच्यावर आहेत आणि जेव्हा भाजपाला कोण्या नेत्याला गळा लावायचं असतं तेव्हा किती जुन्या केसेस असल्या तरी त्याला लगेच काढून, म्हणजे मायावतींनी थोडीशी हालचाल केली तर दोन हजार चौदा मध्ये एक एफ आय आर चौदाशे करोड सँडस्टोनचा घोटाळा मायावतींच्या नावावर होता, त्याच्या दोन हजार चोवीस मध्ये दहा वर्षांनी त्याच्या धाडी झाल्याला सुरू केल्या आणि पुन्हा मायावतीला वठणीवर आणण्याचा प्रयत्न की तुम्ही एकट्याच लढणार, तुम्ही इंडियामध्ये जाणार नाही. अशाच प्रकरणाला बळी बहुतेक अशोक चव्हाण गेले. त्यामुळे मी कोणालाही जबाबदार धरत नाही आणि मी माझ्या वैयक्तिक निर्णय घेतला हे जेव्हा ते म्हणतात तेव्हा कुठेतरी भारी मनानं ते काँग्रेस सोडतात एवढे नक्की. अशोक चव्हाणांना घेऊन काँग्रेस बीजेपीला काय मिळालं? बीजेपीमध्ये तसंच बाहेरचे लोक इतके आलेली आहेत की बीजेपीमध्ये भयानक संघर्ष आहेत आतला आणि बाहेरचा, आणि पुन्हा घटक दल जे सोबत आहेत शिवसेना शिवसेना शिंदे, अजित पवारांची एनसीपी, यांना विधानसभेत आणि लोकसभेत ऍडजस्ट करायचं. पुन्हा अशोक चव्हाण, काँग्रेसमधले किती लोक येतील, हा सगळा घोळ भाजपाच्या कार्यकर्त्यांनाही समजत नाहीये असं का होतंय? आणि आता मला वाटतं भाजपाच्या नेतृत्वालाही माहित नाही. आणि शर्म नावाची गोष्ट तर नाहीच. याच नांदेडमध्ये एकोणीसशे म्हणजे दोन हजार एकोणीसला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं वक्तव्य होतं, तो व्हिडिओ सगळीकडे तुम्ही पाहिला असेल, आता खूप व्हायरल होतोय कि कुछ लोगों ने एक आदर्श सोसाइटी बनाई थी और शहीदों के साथ विश्वासघात करके जो उन्होंने किया उसको नांदेड़ और पूरा देश जानता है, सब आप उसको नाम जानते हो. देवेंद्र फडणवीस तर अशोक चव्हाणांना नेते मानायलाच तयार नाही. ते म्हणाले हे लीडर नाहीच आहे, तो डीलर आहे.
केरोसिन पासून पेट्रोल पर्यंत आणि मोटरसायकल पासून कार पर्यंत सगळ्या डीलरशिप ज्याच्याकडे असतात तो डीलर आहे. काँग्रेसनी ज्याला मंत्रीपद मुख्यमंत्रीपद भरपूर दिलं असताना सुद्धा नांदेडचा जराही तो विकास करू शकला नाही, अशा माणसाला लीडर कसं म्हणता? हे अशोक चव्हाणबद्दल वक्तव्य ज्यांचं होतं. आता ते अशोक चव्हाण आल्यामुळे पार्टीला बळकट होईल आणि आता हेच अशोक चव्हाण लीडर होतील. त्यामुळे या तर आता देवेंद्र फडणवीस खोटं बोलतील किंवा पहिले ते खोटं बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी तेव्हा एक तर खोटं बोलत असतील, नाहीतर मग आता खोटं बोलतील. अजित पवारांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस तेव्हा खोटं बोलले असतील, पंतप्रधान तेव्हा खोटे बोलले असतील, या आज त्यांचं स्वागत करताना खोटं बोलतील. कुठे ना कुठेतरी खोटं बोलत आहे. मग नेता जेव्हा काय जिभेला हाड नसल्यासारखं बोलू शकतात, ज्याला त्याला काही म्हणू शकतात. अशोक चव्हाणला लीडर नव्हे तर डीलर म्हणाला. सगळ्यात करप्ट पार्टी आणि दादाला चक्की पिसिंग आणि जेलमध्ये टाकतो म्हणून शपथा आणा घेतलेले देवेंद्र फडणवीस आता दादा दादा करत मागे फिरतायत. त्यांना जराही लाज वाटत नाही. त्यांना ती लाज वाटते की या निर्लज्ज नेत्यांना जेव्हा कोणी पत्रकार निर्लज्ज म्हणून संबोधित करतो तेव्हा मग त्यांना त्या पदाची गरिमा आठवते. कुठल्याही नेत्यावर बिनबुडाचे आरोप लावताना त्याचं सामाजिक, राजनीतिक, राजकीय चरित्र अक्षरशः लक्तर त्याचे तुम्ही जेव्हा काढता, त्याला चरित्रहीन साबित करता, तेव्हा तुम्हाला त्या माणसानी कुठल्या पदावर होतं हे कळत नाही. अशोक चव्हाण एक मुख्यमंत्री होते या महाराष्ट्राचे, त्या पदाची काही गरिमा होती की नाही? मग त्या पदाच्या गरिमेवर विश्वासघात केला या माणसाने शहीदाचा, असे निर्लज्ज आरोप कसे केले? हा लीडर नव्हे डीलर आहे असा निर्लज्ज आरोप कसा केला? आणि मग ते जर आरोप आहेत तर मग त्या आरोपीला सजा द्या, मांडीवर घेऊन का बसता? हा प्रश्न जर उद्या विचारला तर मग हे आपल्या कार्यकर्त्यांना पाठवून हल्ला करवतं. हा पत्रकार तसा सांभाळला जात नाही, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयला घाबरत नाही. मग याचं तोंड बंद करण्यासाठी गुंडांचा वापर करतो.
आणि गुंडांचा वापर झाल्यावर राज्याचे गृहमंत्री म्हणतात की जे झालं ते ते ठीक आहे, मग ते नको व्हायला होतं, पण यांना सुद्धा बोलताना संयम पाळायला पाहिजे होता. तुम्ही संयम पाळता का? संयम फक्त पत्रकारांनाच आहेत का किंवा सामान्य माणसाला? तुमचा संयम कुठे जातो फडणवीस साहेब? आणि दिल्लीत गेलं तर जरूर साहेबांना विचारा, पंतप्रधानांना, की तुम त्यांचा संयम कुठे जातो जेव्हा ते आरोप लावतात. तुमच्या जिभेला हाडं नाहीत, पण प्रत्येक माणसाच्या जिभेला हाडं असावीत असं का, हा प्रश्न पडतो. अशोक चव्हाण ईडीच्या ईडीच्या भीतीने गेले, कारण ईडी किती त्रास देतं हे अनिल देशमुखांना विचारा. जेलमध्ये स्थिती काय असते छगन भुजबळांना विचारा. त्यामुळे आम्ही मराठी आहोत, छत्रपती शिवाजींचे वंशज आहोत, अशा वल्गना करणारे भरपूर नेता आपल्या महाराष्ट्रात आहेत, परंतु खरा छावा या सह्याद्रीचा तोच जो आपल्या तत्वासाठी लढतो. भीतीने लोळण घेणारा छावा कसला, त्याला काय म्हणतात ते सांगायची गरज नाही. त्यामुळे अशोक चव्हाण गेले, भाजपाला फक्त काँग्रेसमधला एक मोठा नेता घेतला हे दाखवायचं होतं, कारण अशोक चव्हाण तसंही नांदेडची सीट स्वतःच हारले होते. महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये एकच दमदार होता, बाळू धानोरकर, ज्यांनी अठ्ठेचाळीस मधली एक सीट कमीत कमी काँग्रेससाठी आणली होती. बाकी सगळे फुसके बाहेर निघाले. त्यातलाच एक बीजेपीने पुन्हा गळाला लावला. बीजेपीचं शिकार चालूच राहणार. त्या शिकारीसाठी E D, C B I, income tax हा का लावतच राहणार आणि जे होतंय त्याचं विश्लेषण आम्ही करत राहणार. आज एवढंच, पुन्हा उद्या येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.